चंद्रे तालुका राधानगरी येथे सोळा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, श्री बापूसो कृष्णा पाटील, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, गुरुकृपा बेलोस प्रायव्हेट लिमिटेड, पुणे. फेस्कॉम ही ज्येष्ठांसाठी काम करणारी राजकारण विरहित सेवाभावी संघटना असून छत्तीस जिल्ह्यांमध्ये कोल्हापूरचा भारतरत्न ज्येष्ठ नागरिक सेवा संघ हा समाजातील ज्येष्ठ व उपेक्षितांसाठी राबवत असलेल्या विविध समाजाभिमुख कार्यामुळे राज्यात आदर्शवत ठरला आहे. नुकतेच लातूर येथे झालेल्या चौतीसाव्या Maharashtra ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या अधिवेशनात या संघाला आदर्श ज्येष्ठ नागरिक संघ म्हणून विशेष गौरवण्यात आले. या संघाचे अध्यक्ष वसंतराव थोरात व त्यांचे सहकारी यांचे योगदान हे इतर संघांना आदर्श असल्याचे प्रतिपादन फेस्कॉमचे माजी राज्य अध्यक्ष अरुण रोडे यांनी केले. कोल्हापूर येथे भारतरत्न ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी भारतरत्न ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष वसंतराव थोरात होते. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती फेस्कॉम पुणे विभागाचे मुख्य सचिव चंद्रकांत महामुनी, कोल्हापूर फेस्कॉमचे माजी अध्यक्ष मानसिंगराव जगताप होते. भारतरत्न ज्येष्ठ नागरिक संघ हा ज्येष्ठांसाठी राबवत असलेल्या विविध उपक्रमाचे कौतुक करून इतर संघांना हा संघ आदर्शवत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी भारतरत्न ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे अध्यक्ष वसंतराव थोरात व सौ नंदा वसंतराव थोरात या पतीपत्नीचा आदर्श ज्येष्ठ नागरिक कपल म्हणून पुणेरी पगडी देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. माधवबागचे मिलिंद सरदार म्हणाले, ज्येष्ठांनी उतारवयात शारीरिक मानसिक आरोग्य सुदृढ राहण्यासाठी कुटुंबाबरोबर समन्वय साधत समतोल आहार, वेळेवर निद्रा, व्यायाम नियमित केल्यास डॉक्टरकडे जाण्याची गरज भासणार नसल्याचे सांगितले. फेस्कॉम पुणे रिजनचे अध्यक्ष चंद्रकांत महामुनी म्हणाले, एकविसाव्या शतकाच्या विज्ञानयुगात प्रवाहाबरोबर ज्येष्ठांनी देखील अपडेट राहिले पाहिजे. ज्येष्ठ संघांनी भारतरत्न ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचा आदर्श घेऊन विविध उपक्रमशील कार्यशाळेचे आयोजन करणे आवश्यक असल्याचे सांगितले. यावेळी भारतरत्न ज्येष्ठ नागरिक संघातील ज्येष्ठ कलाकार पांडुरंग कांबळे यांनी गायलेलं दत्तदर्शनाला जायचं या खड्या आवाजातील भक्तिगीताने उपस्थितांना ठेका धरायला लावला. बाळासाहेब सावर्डेकर यांचे कर्णमधुर गीत एक धागा सुखाचा हे गीत सर्वांना सुखावलं.
दिनकर कडगावकर यांनी गायलेलं समूहगीत काठीनं घोंगडं घेऊ द्या किरं या गाण्याला ज्येष्ठांनी टाळ्याच्या ठोक्यात दाद दिली. विमल पोखर्णीकर यांच्या समूहगीताने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध झालं. तर अनिता आवटी यांची लावणी कुण्या गावचं आलं पाखरू, कमल कांबळे यांची लवंगी मिरची कोल्हापूरची या लावणीला सिने ढोलकीपटू साताप्पा कांडगावकर यांनी दिलेली ढोलकीची साथ उपस्थितांबरोबरच पाहुण्यांना मंत्रमुग्ध करून गेली. यावेळी मान्यवर पाहुणे व संघाच्या सभासदांचा वाढदिवसानिमित्त सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास जिल्हा फेस्कॉमचे पदसिद्ध अध्यक्ष डॉक्टर मानसिंगराव जगताप, मनोहरी मनोयुवाचे कौन्सिल अंजुमन खान, नगरसेविका स्मिता माने, ज्येष्ठ पत्रकार एन एस पाटील, सुभाष एकांडे, मेजर पोपटराव, सोमनाथ गवस, कावजी कदम, किशन चंदवानी तसेच शहरातील विविध संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लहू पाटोळे, वसंत खांडेकर, दत्तात्रय इंगवले, अजित शिंदे, वसंतराव थोरात यांनी विशेष परिश्रम घेतले. स्वागत वसंतराव खांडेकर यांनी केले. प्रार्थना व प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष वसंतराव थोरात यांनी केले. सूत्रसंचालन प्रमोद हुपरेकर तर आभार युवराज राजवाडे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.